त्याचबरोबर या ठिकाणी वाळुंजकरांचा राजा पळाला, त्याबद्दल समालोचक त्यांना 200चा बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला 33 सुटला आणि 33 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक बाद झाला, दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला. तिघ जण पळतात. तिघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालू आहे. गतीशिवाय शिस्तीशिवाय हा खेळ नाही. अतिशय सुंदर. बंटी लक्ष पाहिजे लगेच. जशी शिस्त सगळ्याला आपल्याला सुद्धा पाहिजे. घ्या 34 लावून घ्या, 34 लावून घ्या आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करा.